आज दावा केला जातोय आरोप केला जातोय दारू पिल्याचा अं, तुम्ही अं, त्या ठिकाणी स्वतः
आरोप केला जातोय.
बांगे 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 सर
होतात. अं, पोलिसांनी काय सांगितलं आणि तुमचं त्या दाव्यावर काय म्हणणं आहे?
हे बघा मी आत्ता तुमच्यासमोर उभा आहे आणि ही घटना घडलेल्याला एक ताससुद्धा पूर्ण झालेला नाही.
बांगे सर बांगे
माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे कायदा आणि सुव्यवस्था बघणारं आणि ते बघून घेतील मेडिकल होईल आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि अ, असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या मानगुटी पकडलेली होती आणि मला जिवे मारण्याचा प्रयत्न माझी एस्कॉटची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्डसुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे तुम्ही निघ खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या. आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघंजण भेटूनही गेले.
इकडे बघ
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि अ, जिवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे. पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे मी गोळ्या खातोय मला आत्ता पण माझ्या म- मला पाण्याचं हे झालंय. पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल टेस्ट होतील मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो मी कुठं गायब नाही झालेलो. मी डिपार्टमेंट बरोबर आहे आता.
तुम्ही मेडिकलसाठी जाणार आहात का
तुमच्यावर दुसरा आरोप होतोय दुसरा आरोप होतोय
बांगे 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 बांगे
मी मी
मेडिकलसाठी जाणार आहात का?
बांगे
मेडिकलसाठी तयार आहे तुम्ही
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्यासमोर आहे. विवेकाचा आवाज ओबीसींचा आवाज शोषितांचा वंचितांचा आवाज जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी या हं?
गोठ्यात होता असा आरोप होतोय तुमच्यावर गोठ्यामध्ये तुम्ही होता
कुठं?
घोट्यामध्ये
तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
गोठ्यामध्ये हा
कंटिन्यू
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती महाराष्ट्राच्या मीडियावरती महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा घटनाक्रम सांगा
हो असा आरोप लावण्याचं कारण नेमकं काय असेल
घटनाक्रम सांगा सर
हो
तुमच्यावरती जे काही
घटनाक्रम सांगितला पाहिजे.
घटनाक्रम सांगा काय
आरोप का
हे बघा
झालं
नेमकं काय झालं
पाच वाजता माझ्या
काय झालं
सर घटनाक्रम
घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो.
बांगे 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 सर
त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले त्याच इस्मानी मला पकडलं. त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले
काय बोललं तुम्हाला
काय झालं
गेवराईचं वगैरे असं बोलले. तो गेवराईचा माणूस आहे.
बर
तो माझ्याशी बोलला सुद्धा. आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या.
माऊली
आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले मानगुटी पकडली आणि मला जिवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही दारू घेतलेली नाही असं तुमचं म्हणणं.
मी आत्ता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे मी तुमच्यासमोर आहे मी कुठेही पळून जात नाहीये मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे. दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना मी पळून गेलोय का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेल्या
लक्ष्मण हाकेंनी त्या लोकांना ठार
हा?
आहेत.
मारण्याची धमकी दिली.
दोन तपासण्याच्या नाही नाही हाके साहेब ऐकून घ्या.
माझ्या काही तपासण्या मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे त्याचबरोबर एक खाजगी
अहो साहेब मी मी आता तुमच्या समवेत आहे ना मी पळून गेलोय का कुठं?
त्यांनाही जीवे मारण्याची
हातापायी पण झाली तुमची
हो थांबा
थांबा थांबा
त्यांच्याबरोबर.
ठीक आहे ठीक आहे.
थांबा आम्ही विचारतोय ना
आम्ही विचारतो.
अं,
बर तुम्ही हाके हाके साहेब
सर आपली हातापाय झाली त्यांच्याबरोबर काही?
हातापाय माझे दोन हात पकडलेले होते मानगुट पकडलेले होती मीडियामध्ये आहे लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हा हे ठिकाण कान्हा चौक ते श्रीकृष्ण मंदिर आहे श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला.
जिथे हा प्रकार घडला टिळेकर टिळेकर
आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते त्याच्या अपोजिटला.
तर या सगळ्या प्रकरणा
टिळेकर नगर परिसरात
टिळेकर नगर परिसरात.
संदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का या
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
हाके साहेब तुम्हाला अं, पोलीस सुरक्षा आहे वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्या बरोबरच होती.
वायप्लसच आहे
जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले. पण ज्यावेळी मी फक्त माझं मित्राचं छोटं घर आहे त्या घरात मी जेवण करतोय मी जेवण केलं. जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं. आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान. सात ते आठच्या दरम्यान काना चौक काना चौक काना चौकाच्या दरम्यान.
घटनास्थळ कुठं? टिळेकर अं, नगरमध्ये
ते पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
टिळेकर भारत
नेमके पोलीस कुठ कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वधवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
कोण कोण
तुमच्यावर आरोप होतोय.
त्यांचा त्यांचा
प्रमुख नावं कोण होती त्यांना तुम्ही हा
एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा त्या माणसाचं नाव माहिती नाही
तुमच्यावर आ-
कुठले आहेत ते? कुठले आहेत आणि?
एक डेक्कनचा आहे
तुमच्यावर आरोप
तुम
हा
एक वरतीच राहतो इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो. मी त्यांना ओळखू शकतो.
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या टायमाला?
आता तू आता तुमची नेमकी
विचारलं त्यांनी तुम्ही राजांना असं बोलला तुम्ही अमक्यांना तसं बोलला हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडा घेऊन त्याच्या मागं पळाले असे त्यांचं म्हणणं आहे.
आता तुम
हे बघा ज्यावेळी पंचवीस माणसं माझ्या अंगावर आले त्यावेळी मी एकटाच होतो. त्यामुळे मी जर कुठं फावडा घेऊन केटो किंवा काय घेऊन गेलो असेल तर ते दिसेल त्या व्हिडिओमध्ये.
सर तो आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
खाली तर असेल तुम्ही घरामध्ये असाल तर कॅनव्हास बाहेर असेल.
खाली खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल घरी.
कॅनव्हास.
कॅनवा कॅनवा ज्यावेळी रोड मॅप रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला बोलवतो.
बरं या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमकं काय म्हणणं आहे तुमची काय नेमकी या सगळ्याच्या मागणी काय असणार?
माझ्या माझ्या जीवाला धोका आहे.
बरं.
मी माझा जीव गेला तरी चालेल मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची कायद्याची आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे मी त्यांच्याबरोबर आहे.
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली गेली बरोबर तरी तरी असा प्रकार घडतो तर मग आता आता काय हवंय मग आता काय याला काय म्हणायचं
दिलेली आहे अगोदरच. हे
पुढची मागणी काय?
पुढची मागणी बघा मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही.
लेट प्लस
ते द्यायचं का न द्यायचं आज हा अचानक घडलेला प्रसंग होता. मी माझ्या भागामध्ये किंवा ही पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं गेलो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये या गोष्टी घडत होत्या. त्यावेळी मी तिथल्या सी पींना वगैरे बोललेलो आहे. परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला सफर झालोय. त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.
हाके साहेब आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होतो तर अं, आम्हालाही अडवलं गेलं म्हणजे आम्हाला असं वाटत होतं
नाही मला नाही.
जवळपास
की तुमची बाजू तुमची
झाला तो
तासभरानंतर तुमची बाजू समोर घेण्यासाठी तुम्हाला
बाजू दिसली जावी आम्ही तुमच्या
का?
तुमची बाजू मांडण्यासाठी तुम्हाला एक तास का लागलाय?
समोर आलो तुम्हाला आम्ही तुमची बाजू विचारत होतो तर तुमची बाजू
नाही नाही
कंप्लेंट एक तास का लागले
घ्यायला
डिपार्टमेंटने डिपार्टमेंटनी दोघांच्याही बाजू ऐकून घेतल्या आणि ते तपास करत आहेत.
सर
नाही नाही आम्ही जेव्हा एकच बाजू जेव्हा पुढे येत होती तेव्हा तुमची बाजू घ्यायला आलो होतो तुमचं काय म्हणणं आहे?
मी आलोय ना आत्ता समोर.
बरं मला
उशीर झाला
उशीर
एक एक तास लागला
सांगा तुम्ही
झाला ना या या सगळ्याला उशीर
त्याला
जवळपास दोन
झाला.
बारच्या लोकांचं म्हणणं असं
दोन तास झाले तुम्ही या ठिकाणी येऊन दोन तास एवढं तुम्ही ज्या गोष्टीला तयार आहेत ती मान्य
मेजर थांबा मेजर मेजर.
मेजर
व्हायला दोन तास का लागले?
हा साहेब थांबा.
नाही आता हा डिपार्टमेंटचा भाग आहे. मी माझं मी बोललो तुम्हाला.
सर म्हणजे तुम्ही मेडिकल टेस्टला तयार आहे म्हणजे Please thank you ठीक आहे ओके.
तयार आहे ना मी आता इथंच आहे. मी इथंच आहे. धन्यवाद thank you.
Thank you.
Thank you sir.